बघितलं तर दरवर्षी दहा लाख युवा ग्रॅज्युएट होऊन बाहेर निघत आहेत आणि नोकरी किती लोकांना मिळते तर लाखभर लोकांना सुद्धा मिळत नाही. मग नऊ लाख लोकांनी काय करायचं? वडिलाचं समजा एखादी रिक्षा असेल आणि पोरग रिक्षा चालवतो तर आपण म्हणतो त्याला नोकरी मिळाली असं नसतं अध्यक्ष महोदय. त्याला दुसरं काहीतरी करायचं असतं पण तिथं संधी मिळत नाही म्हणून त्याला रिक्षा चालवावी लागते. अध्यक्ष महोदय, टपरीवर बसून तिथं कुठेतरी काम करावं लागतं. एखाद्या शेतामध्ये मन नसताना सुद्धा तिथं काम करावं लागतं. अध्यक्ष महोदय, याला एम्प्लॉयमेंट म्हणत नाही. सरकार जेव्हा तिथं फेल होतं तर मग अशा पद्धतीने मन नसताना सुद्धा या युवांना तिथं काम करावं लागतं. अध्यक्ष, लोकांना हाताला काम मिळत नसेल तर मुलांनी काय करायचं तर स्पर्धा परीक्षेसाठी प्रयत्न करायचा. कुणीतरी पोलीस होण्याचा प्रयत्न करते, गुंडागर्दी त्यांना संपवायचे, कोणातरी तहसीलदार बनायचे, कोणातरी तलाठी बनायचे, शेतकऱ्याला मदत व्हावी. अध्यक्ष महोदय, साधी सोपी स्वप्न आहे त्यांची, त्यासाठी कष्ट करतात. आई वडील कमी शिकले असले तरी त्या मुलांना ते शिकवतात. शिकवल्यानंतर पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी येऊन त्यांना क्लासेसला पैसे देतात आणि त्यानंतर काय होतं तर पेपर फुटी. अनेक वेळा मुद्दा इथं मांडला, तिथं देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा हा मुद्दा मांडल्यानंतर आम्हाला उत्तर मिळतं की आजची पिढी सिरियस नाही. हजार रुपये आम्ही असेच लावतो युवा पिढी तिथं सिरियस होण्यासाठी. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आम्ही अनेक पुरावे अध्यक्ष महोदय तिथं दिलेत. हे सगळे पुरावे ज्याच्यामध्ये एफ आय आर केला गेला. एफ आय आर जर तुम्ही बघितला तर तिथं सोलापूरला एफ आय आर झालेला आहे, सांगलीला एफ आय आर झालेला आहे, नगरला एफ आय आर झालेला आहे, एका नायब तहसीलदारने एफ आय आर केलेला आहे. आणि मी जेव्हा हा मुद्दा इथं मांडला आणि जे काय पेपरमध्ये आलं तिथले युवा जो बोलतोय की एका तलाठीला वीस वीस लाख रुपये घेतले अध्यक्ष महोदय, आणि मी फक्त हा मुद्दा मांडला, युवांची बाजू मांडली तर आम्हाला मंत्री महोदय महसूल काय बोलतात, यांच्यावर कारवाई. अरे कारवाई करायची करा, आम्ही नाही घाबरत, आम्ही लोकांची बाजू घेतच राहणार. आम्ही या बाबतीत कुठेही हलगर्जीपणा करणार नाही.